निसर्गाची कला. सालवा डोंगर, कासारडे, गडमठ, नाधवडे या तीन गावामध्ये या डोंगराचा विस्तार आहे. शेवटचं टोक कासारडे गावाकडे या बाजूला हे समोर दिसत आहे, हे सध्याचं गाव गडमठ आणि पलीकडच्या बाजूला आहे नाधवडे. तीन गावामध्ये तो समाविष्ट आहे. अतिशय सुंदर असं व्ह्यू. समोर सह्याद्रीचे डोंगर दिसत आहेत. अतिरणे, लोरे, कुर्ली, घोणसरी इत्यादी गाव. सध्या आपण आहोत गडमठ येथे. गडमठ गावाची हद्द या ठिकाणून सुरू झालेली आहे ओढ्यापासून. अतिशय सुंदर व्ह्यू. हा समोरचा रस्ता गडमठ कासारडे मार्गे तळेरेकडे जातो. समोर दिसतोय सालवा डोंगर. हिरवीगार ऊसाची शेती. सालवा डोंगर.